आता लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर येत आहे. आता तब्बल एक लाख बहिणींचा लाभ बंद होणार अशी बातमी समोर येत आहे. तर याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. राज्यात महायुती सरकार सत्तेत आणण्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. मात्र आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचं टेन्शन वाढलं आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये अर्जांची निकषानुसार पडताळणी केली जात आहे. त्यामुळे नियमबाह्य लाभ घेणारे लाखो अर्ज बाद ठरत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख नऊ हजार महिलांना पहिले तीन हप्ते मिळाले, पण विधानसभा निवडणुकीनंतर निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आणि आतापर्यंत जिल्ह्यातील सुमारे एक लाख महिलांचा लाभ बंद झाला आहे. जिल्ह्यातील वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असलेले लाभार्थी वगळण्यात आले आहेत. तसेच जिल्ह्यात पंधरा हजार पाचशे सहासष्ट महिलांकडे चारचाकी वाहने असल्याची यादी प्राप्त झाली आहे. त्यांचाही यामुळे अर्ज बाद झाला आहे. त्याशिवाय संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या शासकीय योजनेच्या लाभार्थी महिलांचा यामध्ये समावेश आहे. याशिवाय शेतकरी सन्मान निधीतील महिला लाभार्थ्यांचा लाभ एक हजाराने कमी करण्यात आला आहे. या योजनेचा अकरावा हप्ता मे अखेर वितरित होणार आहे. लाडकी बहीण योजनेसह दुसऱ्या योजनेचे लाभार्थी कोणते आहेत? संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या दोन लाख तीस हजार आहे. तर वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला या एक लाख दहा हजार आहेत. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी आणि स्वच्छने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार एवढी त्यांची संख्या आहे. तर या सर्व मिळून एकूण अपात्र महिलांची संख्या पाच लाख झाली आहे. महायुती सरकारला लाडकी बहीण योजना जड झाली आहे. मोठा निधी लाडकी बहिणीकडे वळाल्यानं इतर विभागांच्या विकास कामांवर परिणाम झाला आहे. सरकारी तिजोरी रिकामी असल्यानं वाढीव एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याचा निर्णय लाभार्थी महिलांच्या अर्जांची काटेकोरपणे पडताळणीमुळे आगामी काही महिन्यांमध्ये लाडक्या बहिणींची संख्या आणखीन प्रमाणात घटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर तुम्हाला आतापर्यंत या योजनेचा किती लाभ मिळाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.